त्याले म्हणा इकडे सरळ जरा. जरा चला इकडं. माग बसा.
देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, निज देव नेनशी मुळी कोण. देवा नाही नाव, देवा नाही रूप, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही. ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, अखंडित सेवा करी त्यांची. देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननीत पाणिं मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामी. पांडुरंगा करू
प्रथम नमन दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
काही छोटे मोठे व्हिडिओ काढून घेते. एका जागी म्हणजे पूर्ण करून राहिलो तिथे का?
कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं कलानीशपादापनोदार लक्ष्यं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं.
त्या दोघांना उठवा बा पुढच्यांना ते. ए ए मागं मागं मागं. त्याला राहू दे, त्याला राहू दे लागते.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा.
पाहिजेत काय?
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचिया. संत चुडामणी स्वामी गजानन तयाचे महिमा नायका आता योग योगेश्वर हाची एक जाना शेगा विचाराना गजानन. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्य कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमाऊली विश्वभूषण योग्यांची माऊली साधकांचे मायबाप अलंकापूर निवासी समाधी संजीवन ज्ञानेश्वर महाराज यांचा तीन चरणाचा या ठिकाणी बसलेल्या कोणाच्याच परिचयाचा नसलेला परंतु सरळ आणि सोपा असा अभंग. या अभंगात देवाच्या नावाशिवाय इतर नावाची अभिव्यक्ती अनेक वेळेस केलेली नाही. जरी परिचयाचा नसला तरी ऐकल्याच्या नंतर कानपाठ होईल असा असणारा हा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. सेवा किम निमित्तानं आहे सर्वांना माहीत आहे, सालाबादाप्रमाणे चालत असलेली श्री संत अवलिया बाबा पायदळ दिंडी सोहळा श्री क्षेत्र उमरा ते श्री क्षेत्र शेगाव गेली 18 वर्षे झाले आपल्या दिंडीला आपण या ठिकाणी अविरतपणे वारीचा प्रवास करत असतो. आज 6व्या दिवसाचा मुक्काम बाळापूर या ठिकाणी आहे आणि ही कीर्तनाची सेवा माझ्या वाट्याला आली. सेवा काही फार काळ करायची नाही, कारण की मंडळी चालून आलेली आहे, मी सुद्धा चालणार आहे बरं का. चालणाऱ्याला माहीत असतं की बाबा चालणाऱ्या लोकांना झोप येते का बसावं वाटतं. ती मंडळी रंगतदार कार्यक्रम असला तर रातभर सुद्धा जागू शकतात. त्यांचे डोळे जरी दुखले तर शेकुट्या करून बसतील, परंतु कीर्तन म्हटल्याच्या नंतर ते म्हणतील दिवसभराचा प्रवास आहे, आपणही त्यांना जास्त काही म्हणायचं नाही, बसाच म्हणून तुम्ही. हा, परंतु सेवा गजानन महाराजांच्या वारीमध्ये आपल्याला करायची म्हणून या ठिकाणी हा सेवेकरिता निवडलेला अभंग आहे, सोपा अभंग आहे. देवाच्या शोधामध्ये माणसं फिरत असतात, देव मिळेल का, देव मिळेल का? तर ज्ञानेश्वर माऊली सांगतात, देव देव म्हणून व्यर्थ का फिरशी, निज देव नेनशी मुळी कोण. तुझा देव तुझ्याच जवळ आहे, विनाकारण त्या देवाला पाहण्याकरता वनवन हिंडू नको. त्या देवाला तू ओळखशील कसा? त्याला राहण्याकरता घर नाही, तो दिसत नाही, त्याला नावही नाही, तो रूपही नाही. मग देव पाहण्याच्या शोधामध्ये तू जर भटकंती करत असशील आणि अचानकच जर तुला जर तो देव दिसला तर तू त्या देवाला ओळखशील कसा? कारण की त्याला रूपही नाही, त्याला नावही नाही आणि तो राहतो कुठे याचाही त्या ठिकाणी पत्ता नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, बाबा एवढ्या उपाध्याच्या नादात पडू नको. तुला जर खऱ्या देवाची त्या ठिकाणी अनुभूतीच जर घ्यायची असेल तर सर्वा घटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. जसा हजारो माठ त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला भरून ठेवावे पाण्याचे आणि त्या पाण्यामध्ये सूर्यनारायणाचं प्रतिबिंब दिसावं. हजार घटामध्ये सूर्यनारायणाचं प्रतिबिंब दिसतं. मग पाहणाऱ्याने असा विचार करू नये की सूर्यनारायण हजार आहेत म्हणून. बघा, सूर्यप्रकाशामध्ये ठेवलेले जे काही मातीचे घट, त्या घटामध्ये पाणी असतं आणि त्या घटामध्ये सूर्याचं प्रतिबिंब दिसल्याच्या नंतर पाहणाऱ्याला असा विचार करू नये की सूर्यनारायण हजार पटीनं हजार सूर्यनारायण येऊन या घटामध्ये प्रत्येक की एक एक बसलेला आहे असं नाही. एकच सूर्यनारायण, परंतु प्रत्येक घटामध्ये त्याचा प्रकाश पडलेला आहे. म्हणून पाहणाऱ्या व्यक्तीला काय वाटतं हो की प्रत्येक घटामध्ये काय आहे, स्वतंत्र सूर्यनारायण आहे. तुम्हाला खरंच स्वतंत्र सूर्यनारायण आहे का याची प्रचिती जर पाहायची असेल तर ज्या हजार घटापैकी कोण्याही घटामध्ये तुम्हाला त्या सूर्याचं प्रतिबिंब दिसतं त्यातला एक घट उचलायचा, डोक्यावर घ्यायचा आणि जमिनीवर आदळायचा. लक्षात ठेवा, सूर्य तुम्हाला त्या घटामधून बाहेर पडलेला दिसला असं होत नाही. तो मातीचा घट डोक्यावरून खाली पाडल्याच्या नंतर फुटणार आणि ते फुटला की त्यातलं पाणी नष्ट होणार. पाणी नष्ट झाल्याच्या नंतर त्यातलं सूर्याचं जे काही प्रतिबिंब होत आहे ते प्रतिबिंब सुद्धा नष्ट होणार आहे. लक्षात ठेवा. माझं म्हणणं काय आहे की बाबा मातीचा घट डोक्यावर घेतला कशामुळे, की त्या सूर्याच्या प्रतिबिंबाचा भास झाल्यामुळे. आणि सूर्य आता त्या घटामधून बाहेर काढायचा ठरवलं म्हणून ते मातीचा घट डोक्यावर घेतला आणि फोडला तर घटही नाहीसा झाला, पाणीही नाहीसं झालं आणि प्रतिबिंबही नाहीसं झालं. लक्षात ठेवा, तसा देह आहे. या देहामध्ये सूर्यरूपी जे काही प्रतिबिंब आहे ते म्हणजे आत्मा आहे. लक्षात ठेवा, ते म्हणजे आत्मतत्व आहे. या आत्मतत्वाला पाहण्याकरिता जर तुम्ही देह कापून पाहू म्हणसाल तर तुमच्या शरीराचा नाश होईल. लक्षात ठेवा. परंतु ते आत्मतत्व देह कापल्याच्या नंतर तुम्हाला दिसणार नाही. जर ते दिसणारच असतं देह कापून तर डॉक्टर लोकांनी त्याला पाहिलं असतं, डॉक्टर लोकांनी त्या आत्मतत्वाला पाहिलं असतं आणि एखादा जवळचा माणूस जर त्यांच्या मरत असेल तर दुसऱ्याचं आत्मतत्व काढून त्याच्या शरीरात टाकलं असतं, असं झालं असतं का नाही? बरं, घागर फोडल्याच्या नंतर जर घागरीतला सूर्य त्याच्या हातात लागला असता तर त्यानं घरात लाईटच घेतली नसती, ते सूर्यच घरात नेऊन टांगला असता. तुम्हाला सांगतो, म्हणजे सूर्याची काय केली असती हो? अवहेलना. फोडल्याच्या नंतर नाहीसा झाला म्हणून सूर्याचा त्या ठिकाणी देवपणा सिद्ध झाला. तसा हा देह जर्जर झाल्याच्या नंतर याच्यातून निघून गेलेला आत्मा जसा आपल्याला दिसत नाही म्हणून त्याचा आत्मतत्वपणा सिद्ध झाला. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जसा सूर्यनारायण असून नसल्यासारखा भासतो, नसून असल्यासारखा भासतो, तसंच आत्मतत्व आहे. जोपर्यंत हा देह बोलतो, जोपर्यंत देह चालतो, जोपर्यंत देह कार्य करतो, तोपर्यंत आपण समजायचं की या देहामध्ये आत्मतत्वरूपी प्रतिबिंब आहे. आणि ज्या दिवशी आपण हलवूनही त्या देहानं प्रतिसाद दिला नाही त्या दिवशी समजून जायचं की याच्यातलं आत्मतत्व निघून गेलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करी त्याची. जर सेवाच करायची असेल तर त्या आत्मतत्व असणाऱ्या परमात्म्याची सेवा कर. विठाला विठाला. अभंगाचा सरळ सरळ अर्थ झालेला आहे. आता तुम्ही झोपी गेले तरी चालता बरं का, काही काही मंडळींना आलीच असेल, आता आम्ही विश्लेषण करू नंतर बरं का. असो, थोडकीच कीर्तन रूपी सेवा आहे, प्रस्तावना द्यायची ती म्हणजे अशी, या ठिकाणी आपल्याला जी काही अन्नदानाची सेवा घडते ती म्हणजे स्वर्गीय त्या ठिकाणी सत्यनारायणजी लालचंदजी शर्मा काकाजी, त्यांना अत्यंत अशा प्रकारे उल्हास होता. साधू संत येती घरान तोची दिवाळी दसरा बरं का. काही काही मंडळींना साधू संत घरी आल्याच्या नंतर दिवाळी दसऱ्यासारखा आनंद होतो, झालाच न हो. आपण दिवाळी फटाके फोडत नाही, ही मंडळी दिंडी आल्याच्या नंतर फोडतात, म्हणजे दिवाळी नाही का? यांच्यासाठी संतांची पालखी दारात येणं म्हणजे दिवाळी दसरा आहे. आणि याचा विरोधाभास जर करायचा असेल तर साधू संत येती घरान खिडक्या दरवाजे बंद करा बरं का. याचा विरोधाभासच जर करायचा असेल, एखाद्याच्या मनात जर साधू संतांचा आदर सत्कार करण्याची इच्छाच नसेल तर ते म्हणते खिडक्या दरवाजे बंद करा, यायचं साला भराचं आहे, टाळ कुटतात, भरपूर खातात आणि दुसऱ्यांनाही त्रास देतात. असो, परंतु साधू संतांचा आदर करणारं हे कुटुंब काकाजी आपल्यातून निघून गेले, तरी सुद्धा त्यांचे जे सुपुत्र आहेत, आता पुत्र आणि सुपुत्र यात फार फरक आहे बरं का. पुत्र आणि सुपुत्र वेगळा. जन्माला आल्याच्या नंतर वडिलांनी चालवलेल्या परंपरा जो टिकवून ठेवतो त्याला सुपुत्र म्हणतात बरं का. जन्माला आल्याच्या नंतर वडिलांनी चालवलेल्या परंपरा जो काही टिकून ठेवतो तो सुपुत्र आहे. आणि जन्माला आल्याच्या नंतर वडिलांना कमावलेली सगळी विकून खातो त्याला पुत्र म्हणतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आता पंकज भाऊ म्हणजे सुपुत्राच्या रांगेमध्ये आपण त्यांना बसवू बर का, कारण की वडिलांनी चालवलेली परंपरा. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा,
माझ्या वडिलाची मिराशी देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग, तुझी चरण सेवा पांडुरंग, उपवास पारणे राखील दारवंटा, उपवास पारणे राखील दारवंटा.
माझ्या वडिलाची मिराशी म्हणजे इच्छा होती, हे भगवंता तुझी चरण सेवा माझ्याकडून घडावी, म्हणून त्यांनी एवढ्या आदरातिथ्यांनी आपलं या ठिकाणी स्वागत केलं. तुम्हाला सांगतो, एवढा मोठा या ठिकाणी मंडप उभा, त्याच्यात बिछायन, आणि दरवर्षी पदार्थ बदलून आहेत. काकाजी होते त्यावेळेस त्यांनी वांग्याचं भरीत केलं होतं, तुम्हाला सांगतो आचारी जळगावून आणले होते बर का. म्हणजे दरवर्षी त्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ त्या ठिकाणी दिंडीतल्या लोकांना खाऊ घालतात. म्हणजे अन्नदान करायचं तर उल्हासित अंतकरणानं करायचं बरं का, नाही तर पोळ्या भाजल्या का अन्न भाजल्या का दिंडी जेवू घालायची, एकदा वाटी लावायची की कार्य संपलं, असं नाही. जे कार्य करायचं त्या कार्यामध्ये अत्यंत अशा प्रकारे उल्हास असला पाहिजे. भजन करायचं म्हणल्यावर उल्हास असला पाहिजेत ना हो. नाही तर भजने उठवले, चला बुवा आपल्याला भजन करायचं आणि त्यांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असावे. अहो कुटुंबाचा केला त्याग जव राग नाही गेला आणि भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुकेना. मग अशांच्या मुखातून जर देवाचं भजन केलं तर ते भजन नाही ना हो, ते काय आहे तर त्या आयोजकानं उभारलेला मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. विठाला विठाला. अशा प्रकारे त्या ठिकाणी वारकऱ्यांचं आदरातिथ्य करतात बरं का. मग आता पूजा कोणाची करावी हो, देवाची करावी का संताची करावी? त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितलं की बाबा एखाद्या वेळेला तुम्ही जर घरामध्ये सोवळं ओवळं नेसून पवित्र गंगेचं स्नान करून देवाची पूजा करण्याकरता बसले आणि तेवढ्यातच तुमच्या दारी एक याचक आला, एखादा संत आला, एखादा साधू आला आणि मग तुमच्या अंतकरणामध्ये पेच पडावा, दारात साधू उभा आहे आणि घरात देवाची पूजा चालू आहे, या दोन्हीपैकी कोणती गोष्ट निवडावी? तर तुकाराम महाराजांनी या गोष्टीचा न्याय निवाडा केला की बाबा देवाची पूजा तशीच सोडून द्यावी आणि दारी आलेल्या साधूचा आदरातिथ्य करावं, याला म्हणतात सेवा. विठाला विठाला.
देव सारावे परते, संत पूजावे आरुते. देवाला पलीकडे ठेवायचं आणि संतांची पूजा करायची, संतांची पूजा करायची. देव भगवान विष्णू परमात्मा वैकुंठ लोकामध्ये आपल्या देवाऱ्यात देवपूजा करत होते. लक्षात ठेवा, आपण देवपूजा आपल्या देवाऱ्यात करतो तसा वैकुंठाचा नायक आपल्या देवाऱ्यात देवपूजा करत होता. आणि तेवढ्यात नारद मुनी गेले आणि नारद मुनी त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर नारद मुनीनं पाहिलं की भगवान परमात्मा देवपूजेत व्यग्र आहेत, देवपूजेमध्ये व्यस्त आहेत. त्या ठिकाणी अहो त्यालाच लोक देव म्हणतात आणि तो कोणाची पूजा करतो? त्यावेळेस नारदाला अत्यंत अशा प्रकारे बिकट प्रश्न पडला आणि त्याला वाटलं की बाबा बुद्धीमध्ये जे प्रश्न निर्माण झाला त्याचं उत्तर मिळालंच पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी नारदाने भगवान परमात्म्याला विचारलं, हे देवा, तुला लोक देव म्हणतात, तुला लोक देव म्हणतात म्हणून आम्ही तुझी पूजा करतो. तू स्वतः विश्वाचा मालक, जगत चालक, जगत करता असताना तू कोणाची पूजा करतो रे? त्यावेळेस भगवान वैकुंठ नायकांनी नारदाला आपला देव्हारा दिसला तर त्या ठिकाणी नारदाचा फोटो भगवंताच्या देव्हाऱ्यामध्ये पहिल्या नंबरवर होता, नंतर उद्धवाचा होता, नंतर अक्रूराचा होता. अशा प्रकारे सर्व भक्ताचा, सर्व संतांचा फोटो देवाच्या देव्हाऱ्यात होता. त्यावेळेस नारदाच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा टपकतात की ज्या भगवंताची आपण अत्यंत निकट भावाने पूजा करतो तो देव आपल्याला देव्हाऱ्यात बसवून आपली पूजा करतो. म्हणजे देवाची सेवा केल्याच्या नंतर देवाच्या अंतकरणात आपलं स्थान काय हे त्या ठिकाणी नारदाला कळून आलं. म्हणून देवाच्या सेवेपेक्षाही, देवाच्या पूजेपेक्षाही श्रेष्ठ पूजा कोणाची असेल तर ती संताची आहे. आज गजानन महाराजाच्या पालखीची पूजा केली, गजानन महाराजाच्या पालखीच्या वारकऱ्यांना जेवू घातलं, त्यांना त्या ठिकाणी उत्तम अशा प्रकारे राहण्याची सुविधा केली. खरंच त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या अंतकरणात सुद्धा संतोष वाटला असेल. विठाला विठाला. हस्तिनापुराचे राजे पंडू महाराज यांचा स्वर्गवास झाला. हस्तिनापुराचे राजे पंडू महाराज यांचा स्वर्गवास झाला. पंडूला जे मुलं झाले ते पांडव नावानं गणल्या गेले आणि धृतराष्ट्राला जे मुलं झाले ते कौरव नावानं गणले गेले. लक्षात ठेवा, ते 100 होते, हे 5 होते. त्या ठिकाणी पंडू राजानं केलेल्या कार्याच्यामुळे त्यांना स्वर्गाची प्राप्ती झाली, परंतु त्या स्वर्गात त्यांना शांतता मिळत नव्हती. हो, शांतता मिळत नव्हती. मग नारद असेच फिरत फिरत स्वर्ग लोकात गेले.
जो तीनही लोकांच्या घरी जातो त्याला नारद म्हणतात बरं का. जो तिघाच्याही घरी जातो, जो स्वर्गातही जातो, जो मृत्यूलोकातही जातो आणि जो पाताळातही जातो त्याला नारद म्हणतात. तुम्हाला सांगतो, आणि तिघाच्या घरी गेल्याच्या नंतर त्याला चहा पाणी होतो, तो एक नारद असतो बरं का. हा, काही लोक म्हणतात हा आपल्या गोष्टी दुसऱ्यांना सांगतो, याच्यात एकदा संभाषण करू नका, हा लगेच दुसऱ्याच्या घरी जाऊन सांगेल. लोक म्हणतात हा कळीचा नारद आहे, कधी आपल्या घरी भांडणं लावेल काही सांगता येत नाही. परंतु नारद रावणाच्या घरी गेले तरी रावण दर्शन घ्यायचे, श्रीरामाच्या घरी गेले तरी श्रीराम दर्शन घ्यायचे, जनकाच्या घरी गेले तरी जनकराजे दर्शन घ्यायचे, राजा बळीच्या दरबारात गेले तरी दर्शन घ्यायचे. कारण की संत हे हिताचा उपदेश करण्याकरता आलेले असतात. म्हणून संतांच्या हिताचा उपदेश जोपर्यंत आपण ऐकत नाही तोपर्यंत आपण अहिताला कारणीभूत असतो. विठाला विठाला. नारदानी कोणालाही जरी सांगितलं असेल तर हिताचंच सांगितलं. वसुदेवाने त्या ठिकाणी आपली झालेली जी काही मुलं होती ती कंसाला नेऊन दिली. सांगितलं माझ्या बायकोला मारू नको, हिला जेवढे काही मुलं होतील तेवढे मी तुला आणून देतो. बंदीशाळेत टाकण्यात आलं. तुम्हाला सांगतो, पंडू राजाची गोष्ट ध्यानात ठेवा फक्त, कारण की आपला मुद्दा भटकला नाही पाहिजे. त्या ठिकाणी वसुदेवाने कंसाला सांगितलं, हे कंसा, तुझ्या बहिणीला तू मारू नको, हिला झालेली मुलं मी तुला आणून देतो. देवकीपासून तुला भीती नाही तर देवकीच्या मुलापासून तुला भीती आहे. त्या ठिकाणी हिची झाली, हिला मारू नको. सांगितल्याप्रमाणे बंदीशाळेत टाकण्यात आलं. त्यांच्या हातापायामध्ये बेड्या घालण्यात आल्या आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी सुरक्षा अशा प्रकारे कंसाने ठेवली. तुम्हाला सांगतो, मग बंदीशाळेमध्ये देवकीला त्या ठिकाणी गर्भधारणा झाली. तिला पहिला मुलगा झाला आणि तो पहिला मुलगा होऊन आता म्हणजे कीर्तनात लवकर लवकरच होते सगळं का बरं का. आपल्याला 9 महिने 9 दिवस घ्यायचे म्हणजे सोडाव का कीर्तन, हे सोडता येत नाही. देवकीला पहिला मुलगा झाला आणि वसुदेवानं सांगितल्याप्रमाणे वचनाला त्याच्या हाती दिला. कंसानं पाहिला आणि कंसाला वाटलं आपल्या बहिणीचा मुलगा आहे, किती गोंडस बाळ आहे. अहो, राक्षस वृत्तीच्या कंसाच्या अंतकरणात सुद्धा दया निर्माण झाली. काय म्हणता आता, राक्षसी वृत्तीचा असणारा कंस, देवकीच्या मुलाला मारण्याकरता सिद्ध झालेला कंस, त्याच्याही अंतकरणात दया निर्माण व्हावी. आणि त्या कंसानं म्हणतात त्या बाळाकडे पाहिलं, त्या बाळाकडे पाहिलं आणि त्याला वाटलं देवकीचा आठवा पुत्र आपल्याला मारणार आहेत, मग पहिले 7 कशाला मारायचे? मग त्या कंसानं वसुदेवाला सांगितलं, वसुदेवा हे जे काही पहिला आहे घेऊन जा तुमचा, कारण की याच्यापासून मला भीती नाही हो, जे आठवा होईल त्याच्यापासून मला भीती आहे. कळलं न हो नारदाला? नारदाला कळली ही गोष्ट आणि नारदाने त्या ठिकाणी बुद्धी चालवली. यानं जर देवकीचे 7-6 मुलं मारले नाही तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा बंदीशाळेमध्ये जन्माला येणार नाही. देव जर जन्माला आले नाहीत तर गाई ब्राह्मणाचं रक्षण होणार नाही, धर्माची स्थापना होणार नाही, धर्माचं कार्य होणार नाही, पृथ्वीला आनंद होणार नाही, देवाच्या प्रतीक्षेमध्ये बसलेले झाडं, देवाच्या प्रतीक्षेमध्ये बसलेले दगड यांचा उद्धार होणार नाही. मग देव जन्माला आणायचा असेल तर कंसाच्या हातानं देवकीचे त्या ठिकाणी 6 मुलं वधवावेच लागतील. म्हणून पुण्य सारावया भेटे देवऋषी वधी बाळकाशी ठेवू नको. त्या ठिकाणी देवर्षी नारद गेले आणि कंसाला सांगितलं, काय कंसा, मला वाटलं तू शहाणा असशील, परंतु मोठे माणसंही मूर्ख असतात. आज मला कळालं कशावरून की तू तिचं बालक परत केलं, त्याच्यामुळे मोठे माणसंही मूर्ख असतात हे आज मला कळालं. खरंच तू मूर्ख आहे. कंस म्हणतो, महाराज कसं काय हो? अरे तू तिचा पहिला मुलगा सोडून दिला. आकाशाच्या वाणीनं सांगितलं, आठवाईचा पुत्र वधील तुझशी, हिचा मुलगा तुला मारणार आहे तरी तू मुलाला सोडून दिलं, तू मूर्ख आहेस. त्यावेळेस नारदाला कंस सांगतात, महाराज हिचा मला मुलगा मारणार आहे, पहिला नाही आठवा, म्हणून पहिला सोडून दिला हो. मला वाटते पहिल्याला मारून विनाकारण पापी का, म्हणजे पापी माणसालाही कळतं पाप कशानं होतं बरं का, पुण्यवंतालाच कळत नाही, पापी माणसाला सुद्धा कळतं पाप कशानं होते, तरी सुद्धा ते पाप का करतात तर ते भीतीमुळे करतात. विठाला विठाला. पापी होता, दुराचारी होता, त्याला माहित होतं बालकाची हत्या करणं म्हणजे ब्रह्महत्येचं महापातक आहे आणि आपण या बालकाला मारलं नाही पाहिजे तो सोडून दिलं. नारदान सांगितलं मार ठेवू नको. असे काही गावातले माणसं असतात, नेमकंच भांडण इजलं की सांगतात, अरे काय पाहतं मार म्हणतात बाबा, याला सोडू नको. जर तू तसंच सोडून दिलं तर त्याचा वाजा गाजा होईल, लोक म्हणतील हे भिलं, हे पळून गेलं, यानं मारलं नाही. असे नारद वृत्तीचे काही माणसं असतात. परंतु तो नारद हिताचा उपदेश करणारा होता आणि हे जे गावातले नारद असतात हे अहिताचा उपदेश करणारे आणि आपल्या अधपतनाला कारणीभूत ठरणारे असतात. लक्षात ठेवा. त्या ठिकाणी सांगितलं, अरे देवाची करणी नारळात पाणी, वरून जटा, त्याच्यावरून कवटी आणि आत खोबरं, त्याच्या आत पाणी, सांग कस काय असल. आणि मग तू लक्षात घे, अरे या वसुदेव देवकीकडून सगळे देव आहेत, सगळ्या देवाने एक निश्चय केला की हिच्याच पोटी देव जन्माला घालायचा, हिच्याच पोटी देव जन्माला घालायचा. आणि हिचे 6-7 मुलं जर तू सोडून दिले आणि ते 7 मुलं सोडल्याच्या नंतर 8वा जन्माला आला आणि 8व्यात जर हिनं त्या 7 मुलात जर 8वा मिसळवला तर कसा कळल? त्यावेळेस कंसानं सांगितलं की 8वा लहान असेल आणि 7 जे असतील ते मोठे असतील. त्यावेळी देवर्षी नारद सांगतात, देवाची करणी नारळात पाणी, तुला सांगतो बाबा, तसं काही नाही, ते त्याच मुला एवढा याचा आकार करतील, मग कसा ओळखशील, कोणा कोणाला मारशील, ते पळून जातील. बरं, एक तुझ्या हाती लागला तर दुसरा लागेल का, तिसरा लागला तर चौथा लागेल का? म्हणून वधी बाळकाशी ठेवू नको. त्या ठिकाणी देवर्षी नारदाला कळालं की याचे जर पापाचे घडे भरले नाहीत तर त्या ठिकाणी देव जन्माला येणार नाहीत, आणि देव जर जन्माला येणार आला नाही तर त्या ठिकाणी धर्माची स्थापना होणार नाही. म्हणून देवर्षी नारदाने म्हणतात त्या ठिकाणी त्याच्या हातून काय करून घेतलं, पाप करून घेतलं. पाप जन्माला आलं की मारायचं, जन्माला आलं की मारायचं. तसाच हा देवर्षी नारद स्वर्ग लोकात गेला, राजा पंडूला भेटला आणि पंडू राजाला त्याची खुशाली विचारली, खुशाल आका दिंडीत? गावाकडला माणूस आला, खुशाल आका दिंडीत? मग त्यांनी सांगितलं खुशाल आहो, तुम्हाला घरी यावं वाटते का? ते दिंडीतले म्हणू लागले नाही नाही, अजून काही 8 दिवस पाहिजेत, आम्हाला घरी जाण्याची इच्छा नाही. बरं का? असो अशा प्रकारे देवर्षी नारद गेले आणि विचारू लागले खुशाल? ते म्हणे सगळं सुख शांती चैन आहे, स्वर्गातले देव माझा एवढा काही आदर सत्कार करतात, एवढं काही आदरातिथ्य करतात की मी काय सांगू, मी काय सांगू, परंतु माझ्या जीवाला शांती नाही बरं का, समाधान नाही, माझ्या जीवाला समाधान नाही. संपत्ती असू द्या, पैसा असू द्या, जमीन असू द्या, प्रतिष्ठा असू द्या, परंतु त्याच्यामध्ये एक गोष्ट समाधान नसलं तर ह्या सगळ्या व्यर्थ आहेत. काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तिनी वाया, नाक नाही तिनी वाया.